रामकृष्ण हरी. ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन गणपती बाप्पाचे मनमोहक भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. गणराया करतो वंदना, गणराया करतो वंदना. दुर्वा जास्वंदी फुलाच्या माळा, पायी वाजते घुंगरवाळा, ये ना मोरया ये ना गणराया करतो वंदना, गणराया करतो वंदना. दुर्वा जास्वंदी फुलाच्या माळा, पायी वाजते घुंगरवाळा, ये ना मोरया ये ना गणराया करतो वंदना, गणराया करतो वंदना. सजली सारी धरती तुझ्या गमना, नाचत गाजत आणू माझ्या बापांना. सजली सारी धरती तुझ्या गमना, नाचत गाजत आणू माझ्या बापांना. हाती घेऊन पुष्पाच्या माळा, हाती घेऊन पुष्पाच्या माळा, ये ना मोरया ये ना गणराया करतो वंदना, गणराया करतो वंदना. दुर्वा जास्वंदी फुलाच्या माळा, पायी वाजते घुंगरवाळा, ये ना मोरया ये ना गणराया करतो वंदना, गणराया करतो वंदना. लाडू मोदक करून नैवेद्य हा, मनोभावे पूजूया माझा बाप्पा हा. होऊनी तल्लीन तुझ्या आरतीला, होऊनी तल्लीन तुझ्या आरतीला, साथ दे तू माझ्या गायनाला, माझ्या गायनाला साथ दे तू माझ्या गायनाला. होऊनी तल्लीन तुझ्या आरतीला, होऊनी तल्लीन तुझ्या आरतीला, साथ दे तू माझ्या गायनाला, माझ्या गायनाला साथ दे तू माझ्या गायनाला. ये ना मोरया ये ना गणराया करतो वंदना, गणराया करतो वंदना. दुर्वा जास्वंदी फुलाच्या माळा, पायी वाजते घुंगर बाळा, ये ना मोरया ये ना. गणराया करतो वंदना, गणराया करतो वंदना, गणराया करतो वंदना.